सांगा कशा पद्धतीने मी गुरुवारी विधानसभेच्या सभागृहाच्या बाहेरूनच घोषणा केली होती की लातूरचा शेतकऱ्यांचा मी व्हिडिओ पाहिला आणि ज्या अंगा खांद्यावर लेकरांना खेळवण्याचं वय त्या शेतकऱ्यांचा आजोबांचा आहे या वयामध्ये त्यांना शेतीला कसण्याकरता स्वत बैलाच्या जागी जावं लागतं आणि औत खांद्यावर घ्यावं लागतं ही महाराष्ट्राला खूप मोठी लागणारी काळी काळीमा फासणारी गोष्ट आहे आणि ह्या वयामध्ये अशा प्रकारच्या वेदना शेतकऱ्या होत असताना आम्ही एकीकडे शेतकरी राजा जगाचा पुशिंदा आहे देशाचा पुशिंदा आहे आणि ईश्वराच्या ठाईच्या शेतकऱ्या आपण मानतो आणि अशा शेतकऱ्या ही, ही वेळ असेल तर हे फार दुर्दैवी आणि म्हणून मी घोषणा केली की मी शनिवारी सकाळी दहा साडेदहाला या हळती या गावामध्ये जाणार शेतकरी आईबाबांना दोघांना भेटणार आणि माझ्याकडनं जी काही त्यांना जी गरज पडेल ती मी देणार मी बैलजोडीची घोषणा केली पण माझ्या आधी एकाने कोणीतरी बैलजोडी देण्याचं मला त्या ठिकाणी कळलं पण माझं त्या दोन्ही शेतकरी बा दापत्यांना सांगायचं आहे की या दोनपैकी जी ज बैलजोडी तुमच्या सोयीची असेल तुम्हाला त्रास देणारी नसेल ती कुठली ठेवा आणि एक दुसरी असेल ती विकून टाका आणि ते पैसे तुमच्याजवळच राहू द्या आणि ह्याही पलीकडे काय बऱ्यापैकी किराणा मी या ठिकाणी त्याला आर्थिक मदतही केली आहे आणि आणखी काही मदत लागत असेल तर ती देखील करू कारण शेवटी शेतकरी टिकला पाहिजे शेतकरी जगला पाहिजे आणि तो वसंत प पवार आणि हिंगणे या दोन पत्रकारांनी ही जे वास्तव सत्य आलं खरं तर पत्रकारिता तुम्ही लोक करतात तुमच्यामुळेच अशा गोष्टींना या ठिकाणी न्याय मिळतो पण मनापासून मी सगळ्या पत्रकारांना धन्यवाद देईन की आज तुम्ही हे छापल्यामुळं तुम्ही दाखवल्यामुळं आमच्याबरोबर बातमी आली आणि मी मदत करू शकलो तर माझ्या परिवारात देखील हे आम्ही दुःख पाहिल्यामुळं आणि बाळासाहेब हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आणि एकनाथ शिंदे साहेबांची देखील शिकवण एकनाथ शिंदे साहेब देखील अशाच प्रकारे कुठेही धावून जातात आणि मदत करतात त्याचप्रमाणे मी देखील माझ्या बुलढाण्याचे सगळे जिल्हाप्रमुख तालुकाप्रमुख स्थानिकचे आमचे जे जिल्हाप्रमुख साहेब माझा आमचा सा गोपीनाथ आहे गोपीनाथ या दोघांनी तर बैलचडू शोधा करता पाया चार पाच बाजार पायाखाली काढले आणि शेवटी कर्नाटकामध्ये जमालपूरला गेले आणि काल सकाळी त्याने जोडी इथे आणून त्या ठिकाणी ठेवली जेणे त्याच्यामुळे आज मला ही आपल्याला यांना प्रदान करता राज्यात तुमची सत्ता आहे कृषी मंत्री त्या दिवशी फोनवर बोलले बाबांना आणि आम्ही सर्वतोपरी मदत करू म्हटले आणि त्यांनी पाठवलं फक्त एक होतं बियाणं आणि एक खाताचं होतं सरकार कुठंतरी गांभीर्यानं बघत नाही अशा गोष्टी मला वाटतं अशा गोष्टीकडे सरकार वगैरे म्हणून पाहिलं नाही पाहिजे तर माणूस की म्हणून पाहिलं पाहिजे की कोण सरकारमध्ये आहे कोण सरकारमध्ये नाही हा इथला विषय होऊ शकत नाही पण ते मदत सर्वतोपरी करू म्हणून काही दिलं नाही ना त्यांनी खताचं करायला पाहिजे करायला पाहिजे सरकारने भरपूर मदत करायला पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्या मिळालेली पाहिजे आणि निश्चितपणे आता चालू आहे मला जसं जशी संधी मिळेल तसा मी हा प्रश्न विचारला आणि कृषी मंत्र्यांनी का मदत केली नाही हा प्रश्न मी नक्की उद्या विचार एकादशी आहे आज आपण शेतकऱ्याचा पाय देऊन आक्षेपण केलेलं आहे काय भावना खर तर शेतकऱ्यांच्या चरणामध्येच आपला विठ्ठल आहे कारण त्यांच्यामुळेच आपण जिवंत आहोत आणि म्हणून उद्याची आषाढी एकादशी दर्शन मला आज या दोन्ही शेतकऱ्यांचं पाद्यपूजन करून मला या ठिकाणी मिळालेलं आहे मी या दोघांच्या चेहऱ्यात माझे आई वडील पाहिलेले आहेत आणि प्रत्येक माणसाने शेतकऱ्यांच्या नजरेमध्ये आपले आई वडील बघावेत जेणेकरून शेतकऱ्यांचं दुःख आपल्याला समजता येईल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज एकत्र आले हे संपू येऊ सांगा राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत तुम्ही बंधनीय मानतात ते ठाकरे बंधू येत आहेत आनंद आहे का कसं काय वाटतंय बघा पंधरा वर्ष आधी एकत्र आले असते तर काहीतरी परिणाम जाणवला असता पण बाळासाहेबांचा सा विचार सोडून उद्धव साहेब गेले त्याच्यामुळे आज हिंदुत्व शिल्लक राहिले नाहीये आणि राजसाहेबांनी देखील या सगळ्या गोष्टीला टाळीला टाळी देण्याकरता खूप उशीर केला आहे मला वाटत नाही वाटत की याचा काही फार फरक महाराष्ट्रात पडेल ठाकरे ब्रँडचा फरक नाही आता राहिलेला नाही आता आता तुम्ही किती लोकांशी संपर्क करता किती लोकांची कामं करता याच्यावर असं जर ठाकरे नावाचा बँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना दोनशे आमदार आले असते तेव्हा पण आपण सत्तर पुढे कधी गेलो नाही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आता ते तर निवडणुकीच्या अनुषंगाने चालू नाही तर मला सांगा की मराठी भाषा या विषयावर त्यांनी केलं मला सांगा आज तुम्ही आम्ही परराज्यात जातो तुम्ही मराठी बोलणार आहात का मग तुमच्या मुंबई ठाण्या पुण्या सगळ्या सगळ्या ठिकाणी के जी वन के जी टूच्या इंग्लिशच्या सूट शिकतात जिथे एम पी एस सी शिक्षण होतं तिथं तुम्ही हिंदी तुम्हाला कंपल्सरी मग तुमच्या पोरांना तुम्ही हिंदी नाकारता का तिथे शिकायला सगळा कोणता मुंबईकर नाकारतो ठाण्यावाला ना नाकारतो आणि आज हिंदीच काय तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकले मग ते मूर्ख होते छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते तारा राणी येसुबाई जिजाऊ महासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या हिंदी भाषासह मग लोक काय मूर्ख होते का आणि त्याच्यामुळे या विषयावर वाद करून मतांचं गणित राजकारण करणं चुकीचं आहे मी तर डायरेक्ट बोललो बोललो अनेक ठिकाणी की जर आतंकवाद रोखायचा असेल तर उर्दू पण आपल्याला अवघड असली पाहिजे त्याच्याशिवाय पाकिस्तानच्या आतंकवादी मनसुबी आपण पण उधळ शकत नाही फक्त त्यांचा रोष हा आहे की महाराष्ट्रात राहता तीस वर्ष राहता आणि मराठी बोलत नाही मी मराठी बोलणार नाही असा विरोध करणाऱ्यांना लाज वाटते मला जो कोणी मराठात मराठी मुलाची लाज वाट म्हणतो हो, त्याचं थोबाड फोल्डच पाहिजे पण हिंदीचा आम्हाला आम्हाला हिंदी, हिंदी राष्ट्रभाषा जरी असली पण मराठीचा आपण देखील आपण सहन करता कामा नाही पण माझा पुन्हा प्रश्न आहे की ज्यावेळेला आम्ही परराज्यात जातो त्यावेळेला आम्ही तिथे काय बोललं पाहिजे मग तेच परराज्यातले लोक महाराष्ट्रात येऊन जर मराठी बोलत नसतील हिंदीच बोलायचं म्हणत असतील तर त्यांच्याबद्दल काय मत आहे मला वाटतं की बऱ्यापैकी आता आम्ही ज्याची संवाद साधतो ते लोक आमच्याशी मराठीतच बोलतात बऱ्यापैकी बोलतात ठीक